आहे. जे विधवा महिला होती मी त्यांना घरकुल दिलं, हे तुमच्या पुढाकारानेच झालं.
हो. हो, माझ्या पुढं जवळपास 125 घरकुल चालू आहे आजपर्यंत. म्हणजे एवढे घरकुल कोण्या सरपंचाने केले नसेल तेवढे कामं घरकुलचे आम्ही इथे आणून ठेवले, प्रत्येकाच्या खात्यावर पडले होते.
तर आपण पाहत आहे Sangam News TV network Maharashtra India या चॅनलच्या माध्यमातून आदिवासी समाज आणि गवळी समाजामध्ये मतभेद हे वाढलेले आहे. वाढवण्याकरता काही तथाकथित जे नेते बनण्याचा प्रयत्न करत आहे.
आहे. चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
Sangam News TV network Maharashtra India यांच्या माध्यमातून 72 हा कांड कसा घडला, त्याला हवा देण्याचं काम कशा पद्धतीने झालं आणि दोन समाजामध्ये दोन गुटांमध्ये राजकारण करून दंगा फसाद करण्याचं काम कशा पद्धतीने करण्यात आलं. सर, दोन समाजात तेढ निर्माण व्हावं नये याकरता पोलीस प्रशासन जी भूमिका बजावली ते अत्यंत एक त्याकरता तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
ही जी घटना घडली आहे 72 गावामध्ये, याच्या अनुषंगाने जे आहे आम्ही तिथे कुठल्याही प्रकारचा पुन्हा अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आम्ही आमच्या परीने सर्व तिथे बंदोबस्त लावलेला आहे.